नमस्कार, मी रिनेश रंजन. आपण पाहत आहात बातम्यांची बातमी. आज बातमी फार मोठी आहे. महाराष्ट्राचं राजकारण बदलण्याची सुरुवात झाली असा संकेत देणारी आज ही बातमी आहे. म्हणून हा व्हिडिओ मित्र हो शेवटपर्यंत बघा, म्हणजे आपल्या इत्थंभूत लक्षात येईल. देवेंद्र फडणवीसांनी फेकलेल्या जाळ्यात एकनाथ शिंदे साहेब अडकले आहेत का? शिंदे साहेब सध्या अस्वस्थ का आहेत? भाजपाकडून एकनाथ शिंदेंना त्रास होतोय का? आणि चारी दिशेने एकनाथ शिंदेंची कोंडी झाली आहे का? आणि म्हणूनच हे सर्व गाऱ्हाणे घेऊन काल परवा एकनाथ शिंदे साहेब दिल्लीच्या दरबारात पोहोचले का? मित्र हो, या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला आज मिळणार आहे आणि तेही अचूक. त्याआधी थोडी प्रस्तावना आपण ऐकायला पाहिजे, कारण विषय फार मजेदार आहे, बातमी फार मोठी आहे. मित्र हो, एखाद्या कुटुंबातून रागाने घर सोडून जाणारा एखादा भाऊ किंवा एखाद्या कुटुंबातील सदस्य जसा काही काळानंतर पश्चाताप करतो, तशीच काहीशी गत, काहीशी अवस्था एकनाथ शिंदे साहेबांची झालेली आहे. एकीकडे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येत आहेत, जवळजवळ नक्की आहे. हे ऐकताच पहिली धडकी भरली ती कोणाला? एकनाथ शिंदेंना. आणि ती धडकी भरण्याचे दोन कारणे आहेत, लक्ष द्या. एक तर सत्ता पक्षासोबत असल्याने मराठीच्या मुद्द्यावर शिंदेंना बोलता आलं नाही, त्यामुळे येत्या महानगरपालिकेच्या निवडणुकांसाठी मराठी माणसाचा मुद्दा त्यांच्या हातातून निसटला. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे येत्या सोमवारपासून पक्षाचं नाव आणि चिन्ह या खटल्याची सुनावणी सुरू होणार आहे. चिन्ह आणि पक्षाचं नाव हे परत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे जाईल का, ही सुद्धा काळजी, चिंता एकनाथ शिंदे यांना सध्या लागली आहे. मित्र हो, हा झाला त्यांच्या काळजीचा आणि चिंतेचा विषय, हा एक अध्याय. दुसरा अध्याय असा आहे की आपल्याला ठाऊक असेलच, एकनाथ शिंदेंच्या आमदारांना निधी मिळत नसल्याच्या अनेक तक्रारी पुढे आल्या आहेत. शिंदेंचे आमदार सध्या अतिशय या प्रकारामुळे अडचणीत आलेले आहेत, त्यांना निधीच मिळत नाही. अर्थार्थी एकनाथ शिंदेंच्या मागे हे एक नवं संकट उभं आहे. आणि त्याला जोडून एक घटना पुन्हा काल परवा घडली.
शिंदेंचे आमदार संजय शिरसाट यांना आयकर विभागाने नोटीस पाठवली. शिरसाटांचं काही दिवसांपूर्वीच हॉटेल खरेदीचं एक प्रकरण आपण वाचलं असेल, ऐकलं असेल. ते प्रकरण भाजपानेच पुढे आणलं होतं आणि त्या संबंधित हा इन्कम टॅक्स विभागाचा नोटीस असावा. त्यानंतर एकनाथ शिंदेंचे पुत्र श्रीकांत शिंदे यांना देखील आयकर विभागाची नोटीस आल्याचे समजते, कारण संजय शिरसाट यांनीच काही दिवसांपूर्वी खुद्द याबाबत माहिती दिली होती. त्यानंतर जे मी पुढे आपल्याला सांगणार आहे ते ऐकून तर आपल्याला धक्काच बसेल, हे लक्षात घ्या. जरा शांत राहा, नीटपणे ऐका. एकनाथ शिंदे यांचे काही आमदार हे उद्धव ठाकरेंच्या संपर्कात आहेत, ही देखील माहिती आहे. कारण एकनाथ शिंदेंची नाव बुडणार कदाचित याचा अंदाज एकनाथ शिंदेंच्या आमदारांना आला असावा. त्यामुळे काही आमदारांनी आपला काढता पाय घ्यायला सुरुवात केली आहे, असे यावरून मित्र हो लक्षात येते. एकनाथ शिंदेंचे आमदार सतत उद्धव ठाकरेंच्या संपर्कात आहेत, ही माहिती कुठून आली? तर हे काल संजय राऊत आणि आदित्य ठाकरे यांनी बोलताना ही माहिती दिली. त्यामुळे कदाचित देवेंद्र फडणवीसांना एकनाथ शिंदेंची पूर्वी जी आवश्यकता होती, जी गरज भाजपाला होती, ती आवश्यकता आता संपल्याचे चित्र स्पष्ट होत आहे. गरज सरो आणि वैद्य मरो, यूज अँड थ्रो. तसंही भाजपाला सध्या कोणाचीच गरज नाही मित्र, लक्षात घ्या, कारण त्यांच्याकडे पुरेसं संख्याबळ आहेच. काही दोन चारांची गरज पडलीच तर ते आरामात आयात करू शकतात, हे ध्यानात घ्या. त्यामुळे अजित पवारांची देखील फारशी गरज त्यांना नाही, पण सध्या तरी अजित पवारांना डिच्चू मिळणार नाही, काही कामं शिल्लक आहेत फडणवीसांचे. परंतु एकनाथ शिंदेंचे काउंटडाऊन मात्र सध्या जलद गतीने सुरू असल्याचं जाणवते. आणि त्यात पुन्हा त्यांचे आमदार संजय गायकवाड यांनी, तुम्हाला माहिती आहे, काल परवा तो राडा घातला, त्या राड्याने त्यांनी सुद्धा भर घातली आहे. आमदार निवासाच्या कॅन्टीनमध्ये जो त्यांनी राडा केला आणि एका कर्मचाऱ्याला चक्क टॉवेल आणि बनियानवर युद्ध त्यांनी केले आणि फायटिंग खेळली त्यांच्यासोबत, त्या प्रकरणात त्या आमदारावर कारवाई होऊ शकते, हे सुद्धा संकट शिंदेंवर आहे. त्यामुळे फडणवीसांनी फेकलेल्या जाळ्यात एकनाथ शिंदे हे पुरते अडकले आहेत आणि हीच फडणवीसांची तक्रार घेऊन कदाचित शिंदे साहेब दिल्ली दरबारात अमित शहा यांची भेट घेण्यासाठी गेले आहेत का, तर उत्तर तुम्हाला काहीच दिवसात मिळेल मित्र.
बघा, सत्तेसाठी, खुर्चीसाठी किंवा अन्य काही मिळवण्याची जास्त घाई केली की कदाचित असं घडत असतं. शिवसेना सोडून आपण चूक तर केली नाही ना, असा पश्चाताप होण्याचे दिवस एकनाथ शिंदेंवर येण्याचे संकेत सध्या आहेत. कारण एकनाथ शिंदेंचे सर्व दारं सध्या मित्रहो बंद झाले आहेत. चारही बाजूने त्यांची कोंडी झाली आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आल्याने ही धडकी आणखी वाढली आहे आणि उद्धव ठाकरेंची ताकद आता वाढणार हे शिंदेंच्या आमदारांनी पाहिलं. हे बघून एकनाथ शिंदेंचे सवंगडी आमदार शिंदेंना सोडून जातील का हा देखील प्रश्न आहे आणि ही धडकी शिंदेंना सुद्धा आहे. म्हणूनच राजकीय विश्लेषकांचा अंदाज हा खरा ठरताना दिसत आहे. काय म्हणाले होते तज्ज्ञ काही दिवसांपूर्वी? जर का राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोन भाऊ एकत्र आले तर महाराष्ट्राच्या राजकारणात फार मोठा बदल होईल. हे तज्ज्ञांचं भाकीत खरं ठरताना दिसत आहे. एकनाथ शिंदे यांचा दिल्ली दौरा नेमका कशासाठी होता? हल्ली दिल्लीला आहेत ते. हे काहीच दिवसात आपल्या पुढे सत्य येईल मित्र हो, आणि राजकारणातला बदल देखील तुम्हाला दिसेल, हे लक्षात घ्या. आपल्याला शिंदेंच्या झालेल्या कोंडीबद्दल नेमकं काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की लिहा. जाळं फेकलं होतं फडणवीसांनी, त्यात आता अडकले आहेत एकनाथ शिंदे साहेब. मित्र हो, पुन्हा जाता जाता एक नम्र विनंती, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. मित्र हो, कुठलीही गोष्ट प्राप्त करण्यासाठी जास्त घाई नको, फार विचारपूर्वक पावलं पुढे पुढे टाकावी लागतात. कदाचित शिंदे साहेबांनी त्यासाठी घाई केली असावी. त्यांचं राजकारण, त्यांचं राजकीय आयुष्य संपण्याची दाट शक्यता आहे असं मी म्हणत नाही, असं महाराष्ट्रातले राजकीय विश्लेषक म्हणतात. असो, आपण पाहत राहा आपलं चॅनल आणि सबस्क्राईब करा मित्र हो. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.